मराठा आंदोलकांनी अडवला आदित्य ठाकरे यांचा ताफा. एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी. पैठण तालुक्यातील रॅली दरम्यान घटना. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि NC यांच्यातील जागा वाटप फायनल. 90 पैकी NC 51, Congress 32, अन्य 2.5 जागांवर मैत्रीपूर्ण लढत. शिवरायांचा पुतळा कोसळला. ठाकरे गटाचा शिलेदार आक्रमक. आमदार वैभव नाईकांनी PWD कार्यालय फोडले, तर संभाजीराजे संतापले. शरद पवार म्हणजे फर्ग्युसनची टेकडी, मिलिंद एकबोटे. संभाजी भिडेंवर केलेल्या टीकेचे पवारांना प्रत्युत्तर. विधानसभा निवडणुकीची तयारी, जागा वाटप संदर्भात ट्रायडंटमध्ये महाविकास आघाडीची बैठक पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची प्रकृती ढासळली. लीलावती रुग्णालयात उपचार सुरू. 2 दिवसीय राज्यस्तरीय महामेळावा, उद्योग प्रदर्शनाचे आयोजन. बेरोजगारांना कर्ज उपलब्ध करून उद्योजकांची संख्या वाढवण्याचे उद्दिष्ट, नरेंद्र पाटील. मुळा नदी दुथडी भरून वाहू लागली. मुळा नदीत सध्या 15,000 क्युसेकने विसर्ग सुरू. वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी रंगीत लायब्ररीचा अनोखा उपक्रम. कर्मवीर भाऊसाहेब हिरे हायस्कूलचा पुढाकार. यूट्यूबवर वाहने चोरी करण्याचा व्हिडिओ पाहून मोटरसायकलींची चोरी. 8,90,000 रुपये किमतीच्या 18 दुचाकी पोलिसांकडून जप्त. महायुती सरकारने शिवरायांच्या पुतळ्यात पैसे खाल्ले. शिवाजी महाराज यांची अवहेलना करणाऱ्यांवर कारवाई करा. राज ठाकरेंनी माझा आवाज काढून क्लिप व्हायरल केली, जितेंद्र आव्हाड यांचा आरोप. मनसे नेत्यांनी ट्विट केली होती ऑडिओ क्लिप. सायबर चोरट्यांचा पुण्यात धुमाकूळ. 3 जणांची 21 लाखांची झाली ऑनलाईन फसवणूक. हिंगोली जिल्हा परिषद नूतन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसमोर मोठी आव्हानं. शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा क्षेत्राला शिस्त लावण्याचे चॅलेंज. पुण्यातील पूरग्रस्तांना मदतीचा हात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते धनादेशाचे वाटप.
येरवडा येथे वस्तू व सेवा कर भवनची नवी इमारत उभारणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले कोनशिलेचे उद्घाटन. आदिवासींचे 70 कोटी गेले कुठे? लाडकी बहिणीसाठी आदिवासींचे बजेट वापरले गेले, प्रकाश आंबेडकरांचा महायुती सरकारवर आरोप. महाराष्ट्रावर उपकार करा, फडणवीस खुर्ची खाली करा, पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आक्रमक. सततच्या बदलत्या भूमिकेमुळे राज ठाकरे यांनी अविश्वसनीयता गमावली. नागपुरात बोलताना रोहित पवारांचा ठाकरेंवर पलटवार. दादा, संजय राऊत माझा पाठलाग करतात, त्यांनी माझी वाट लावली. पत्राचा प्रकरणातील साक्षीदार महिलेचे उद्धव ठाकरे यांना पत्र. पुण्यात गुन्हेगारीत सातत्याने वाढ. रेनकोटवरून झालेल्या वादातून मित्राने केला मित्राचाच खून. अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना झापले, म्हणाले तुम्हाला इथे काय कशाला ठेवले आहे? इथे सिमेंट इथे मला साफ करायला ठेवले का? आम्ही इथले भाई म्हणत हडपसर परिसरात कोयता टोळींचा धिंगाणा. कारची तोडफोड करणाऱ्या 20 ते 25 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. पिस्तूलचा धाक दाखवत लुटमार करणाऱ्या तिघांना अटक. पिस्तूल बाळगणारा आरोपी अटकेत. कोयत्याने पोलीस अधिकाऱ्यावर हल्ला, फरार झालेले आरोपी सोलापूरमधून जेरबंद. मोदी सरकार 2025च्या सुरुवातीलाच गडगडले. महायुतीत पुढील महिन्यात गडबड होण्याची शक्यता, काँग्रेसच्या दोन बड्या नेत्यांचा दावा. भाजपने म्हटले, कंगनाला शेतकरी आंदोलनावर बोलण्याची परवानगी नाही. पुढे विधाने करण्यास मनाई म्हटले होते. आंदोलनादरम्यान बलात्कार, हत्या झाल्या. यूपीमध्ये योगी म्हणाले, बटेंगे तो कटेंगे. म्हणाले, बांगलादेशात पाहत आहात त्या चुका होऊ नयेत. केंद्रशासित लडाखमध्ये 5 नवीन जिल्हे निर्माण होणार. जिल्ह्यांची संख्या 7 होणार. पीएम मोदी म्हणाले, आता विकासावर अधिक लक्ष दिले जाईल. आर्वी कारंजा तालुक्यातील युरियाची साठेबाजी, 12 लाख रुपयांचा युरिया बॅग जप्त, कृषी विभागाची कारवाई. सैतानी कृत्य, 70 वर्षीय महिलेवर अत्याचार करून लातूरमधील संतापजनक घटना.
कानेगाव येथे तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. मराठा आरक्षणासाठी हिंगोली जिल्ह्यातील 28वी घटना. शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या. टेम्पो पलटी झाल्याने केली होती मारहाण. दुकानदारांनी ठेवले होते डांबून, मालकावर गुन्हा दाखल. काँग्रेस आणि ठाकरे गटात जागांवरून मतभेद. मुंबईतील ते दिल्लीचे वरिष्ठ नेते सोडवणार. नंदुरबार जिल्ह्यात पावसाचा कहर. पुराच्या पाण्यात तिघजण गेले वाहून. 42 घरांची पडझड. चांदोली धरणातून 1465 क्युसेकने विसर्ग. वारणा नदीच्या पातळीत वाढ. धुळ्यात सलग चौथ्या दिवशी पावसाचा कहर. पांझरा नदीवरील तीनही पूल गेले पाण्याखाली. भंडारा जिल्ह्यात दिवसेंदिवस जंगली प्राण्यांचा मनुष्यावरील हल्ल्यात वाढ होत आहे. गुरे चारण्यासाठी गेलेल्या इसमावर अस्वलाचा हल्ला, गुराखी गंभीर जखमी. ट्रक चालकाची महामार्ग पोलिसाला धडक, कर्मचारी गंभीर जखमी, ट्रक चालक मात्र फरार. सोलापूर धुळे महामार्गावरील मांजरसुबा चौकातील घटना. द्राक्ष बागायतदारांच्या समस्या प्राधान्याने सोडवणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही.